ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बांधकाम कामगार मृत्यू प्रकरणी कामगार आयुक्त शासकीय अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करा, वंचित बहुजन सांगली यांचे निवेदन. ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा यांच्यामार्फत नागपूर येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून सहाय्यक कामगार आयुक्त सांगली यांना निवेदन देण्यात आलं.
निवेदनाद्वारे असे म्हटले आहे की नागपूर येथे मृत्यू झालेल्या बांधकाम कामगारांच्या वारसांना पन्नास लाख रुपये तसेच जखमी झालेल्या बांधकाम कामगारांना पंचवीस लाख रुपये नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी. अन्यथा बांधकाम कामगारांच्या न्याय हक्कासाठी कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या शासकीय कार्यालयाच्या आवारात तसेच बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक कुंभारे यांच्या दालनात लोकशाही मार्गाने उपोषणाला बसावे लागेल असा इशारा देण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.